उपमुख्यमंत्री अजित पवार विशाळगडाकडे रवाना. अजित पवारांच्या भूमिकेकडे लक्ष. राशपमध्ये प्रवेश होत असल्यानं Pune शिवभाटात नाराजी. मुंबईत शिवभाटाची होणार बैठक. उपमुख्यमंत्री अजित पवारांची शुक्रवारी बैठक. माजी आमदार विलास लांडे उपस्थित. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेणार विविध योजनांचा आढावा. संबंधित मंत्री, सचिव, विभागीय अधिकारी राहणार उपस्थित. भाजपाची मुंबईत 18 आणि 19 जुलैला बैठक. विधानसभा निवडणुकीमुळे हालचालींना वेग. मनोरमा खेडकरला अखेर अटक. पौड पोलिसांची कारवाई. विधानसभा निवडणुकीत ओबीसी विरुद्ध मराठा लढा होणार. प्रकाश शेंडगेंसह मंगेश ससाणेंचा जरांगेंना टोला.